अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली असून सुमारे एक लाख नवे मतदार वाढले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
लोकसभा आणि विधानसभा या दोन महत्त्वाच्या निवडणुका या वर्षात होणार असल्यानं राज्यात मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम तसंच घरोघरी सर्वेक्षणाची मोहीम राबवण्यात आली होती. या विशेष मोहिमांमुळे अंतिम मतदार यादीत एक लाख दोन हजार आठशे पन्नास नवमतदार वाढले असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकसभा आणि विधानसभा, लोकसभा एप्रिलमध्ये होणार, विधानसभा जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार. तर त्यासाठी प्रारूप मतदार यादी आम्ही ड्राफ्ट वोटर लिस्ट ज्याला आम्ही म्हणतो ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पब्लिश केला होता. त्यानंतर आम्ही स्पेशल समरी रिव्हिजनची एक मोहीम सुरू करण्यात आलेला पूर्ण देशात, त्याला आम्ही विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण मोहीम पण म्हणतो. स्पेशल समरी रिव्हिजनची जी कालावधी होती सत्तावीस ऑक्टोबर पासून पाच जानेवारीपर्यंत, जवळपास ढाई महिन्याचे, त्यामध्ये त्यामध्ये टोटल जे न्यू अडिशन्स केले, नवीन मतदार ज्यांचे नाव आम्ही ऍड केलेलं आहे त्यांच्याकडून फॉर्म सिक्स गोळा करून असे एक लाख दोन हजार आठशे पन्नास एक लाख दोन हजार आठशे पन्नास मतदार आहेत, मतदार होते ज्यांचे नाव आम्ही ज्यांचे नाव आम्ही नव्याने ऍड केलेले आहेत मतदार यादीमध्ये. तसेच ज्यांचे नाव डिलीट करायचे होते त्यांच्याकडून फॉर्म सेवन भरून असे आम्ही एक लाख छप्पन हजार नऊशे पन्नास एक लाख छप्पन हजार नऊशे पन्नास असे मतदार होते ज्यांचे नाव मतदार यादीमध्ये नाही राहिली पाहिजे होते आणि त्यांच्यासाठी आम्ही फॉर्म सेवन गोळा करून त्यांचे नाव आता मतदार यादीमधून आम्ही काढून काढून टाकलं आहे.
अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतरही मतदार नोंदणीची निरंतर प्रक्रिया सुरू असल्यामुळं अद्याप नाव नोंदणी न केलेल्या युवकांना मतदार नोंदणीची अजूनही संधी आहे. तेवीस जानेवारी रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
Electoral search dot E C I dot G O V dot in हा वेबसाईटवर जाऊन जर आपण नाव आपले टाकले आणि आपले नाव ऑलरेडी मतदार यादीमध्ये आहे तो दिसेल. तर इस पे जाके या वेबसाईटवर जाऊन प्लीज आप तुमचे नाव आहे किंवा नाही हा नाव याबद्दल एक सर्च करून घ्या. नसेल तर फॉर्म सिक्स आपण ऑनलाईन पण भरू भरू शकता. ते ऑनलाईन जे वेबसाईट आहे ते voters dot G O V dot in आहे. ते प्रेस नोटमध्ये आम्ही एक्झॅक्ट स्पेलिंगच्या सोबत देऊ, किंवा आपण प्रांत किंवा तहसील ऑफिसमध्ये किंवा आपल्याला आपले जे बी एल ओ आहे, एरियाचे जे बी एल ओ आहेत त्यांच्याशी संपर्क साधून ऑफलाईन फॉर्म सिक्स घेऊन तो पण भरून तहसील ऑफिसमध्ये आपण सबमिट करू शकता.
यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश तिनाळी, नायब तहसीलदार प्रवीण घम, सुरेंद्र परदेशी मठ, फारुख शेख, विनायक वाले आदींची उपस्थिती होती.